ज्या मागण्या मान्यच होणार नाहीत अशा मागण्यांसाठी जरांगे बसले आहेत तर हट्ट कशाला करता, सामान्य मुंबईकर जनतेला वेठीस धरू नका, चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना भावनिक साद घातली. ना इलाजला कोणताही इलाज नाही, ज्या मागण्या मान्यच होणार नाहीत अशा मागण्यांसाठी ते बसले आहेत. जरांगे पाटलांच्या आंदोलनावर मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी टीका केली आहे. तसेच हट्ट कशाला करता, सामान्य मुंबईकर जनतेला वेठीस धरू नका अशी भावनिक साद त्यांनी घातली आहे. ते SANGLI च्या पोलीस मुख्यालयात एका कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. ज्या मागण्या मान्य होणार नाहीत अशा मागण्यांसाठी ते बसले आहेत. अशा आंदोलनादरम्यान ज्यांचा मृत्यू झालाय त्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये मदत दिली आहे. कुणबी नोंद मराठवाड्यात लवकर सापडत नाही, त्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती केली जाईल. त्यातून 58 लाख नोंदी सापडल्या आहेत. एक नोंद 10 दाखले देऊ शकते. या देशाचा कायदा आहे, जातीची नोंदी वडिलांकडून काढावी लागते. सरसकट मराठ्यांना कुणबी करा हे कोणत्याही कायद्यात नाही. सुप्रीम कोर्टाने देखील ते म्हटलेलं आहे. अशी मागणी कोणत्याही कायद्यात बसत नाही. प्रॅक्टिकल नियमाने या लोकशाहीत काही म्हणायला आणि आणायला परवानगी आहे, पण मुंबईसारखे शहर विस्कळीत करता येणार नाही. मुंबईतल्या सर्वसामान्यांचा काय दोष? ट्रॅफिक जाम झालंय, जरांगे यांना आवाहन करून देखील त्यांचं कोणी ऐकत नाही. तोडगे जे जे काढत आले ते काढले. ना इलाजला काही इलाज नाही. जे मान्य होणार नाही ते मान्य करून ते मान्यच होणार नाही याचा हट्ट का? eknathshinde यांनी कोणताही खोटं आश्वासन दिलेलं नाही. त्यांनी जे लिहून दिले ते सर्व आश्वासन पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मागण्या कधी प्रॅक्टिकल कराव्यात.
मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण म्हणीमध्ये बोलतो की माझ्या ग्रामीणमध्ये म्हण आहे, ना इलाज को क्या इलाज. ना इलाजला कुठला इलाजच नसतो. आता तुम्ही किती
याच्या पाठीमागे दुसरी शक्ती आहे का मग? दुसरे कोण मदत करते का याच्या पाठीमागे त्यांना?
नाही, मी असा आरोप करणार नाही, मी असा आरोप करणार नाही. जरी तसं असलं तरी आणि जरी तशी माहिती असली तरी असा आरोप करणार नाही. मी एवढंच म्हणेन की जे मान्य होणार आहे ते हे बघा, ज्या वेळेला आपण परीक्षेला क्वेश्चन पेपर समोर आला की आपण काय करतो, सोपे प्रश्न पटापटापट सोडून टाकतो. मग एखादा कठीण प्रश्न राहतो तर सोडवलेल्या प्रश्नांच्या आधारे आपल्याला पर्सेंटेज मिळतं. नाही नाही, तू एक प्रश्न सुटत कसा नाही, मी 3 दिवस थांबणार, असं कसं करून?
याला कारणीभूत rajthackeray नी सांगितले की शिंदेनी जे काय पत्र दिलं होतं त्याचं अल्टिमेटम पूर्ण केलंच नाहीये ना.
माजी
आंदोलक मुंबईत का आले त्यांना विचारा.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही.
devendrafadnavis.
त्यांनी जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. उदाहरणार्थ ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो, तर तहसील ऑफिसमध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा. ते झालं, म्हणून ते एवढे दाखले सापडले ना. मग शिंदे समितीची मुदत वाढवणं, वाढवली, सारखे वाढवतात, आता पुन्हा वाढवली.
त्यामुळे एकनाथजींनी दिलेला कुठलाही शब्द, जे गेले त्यांना 10 लाख देऊ दिले, त्यांच्या घरच्या नोकरी देऊ दिल्या. हा, आणि त्यामुळे मागण्या कधीही प्रॅक्टिकल करायच्या. मी चळवळीतून म्हणतो, I was All India General Secretary ABVP, Akhil Bharatiya Vidyarthi All India, काश्मीरपासून जे मोर्चे मी लीड केले, तर काश्मीरला उदाहरण दिलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.